हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असाल, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आजचा व्हिडिओ पण खूपच छान होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी आज बनवणार इथं नाश्त्यासाठी पास्ता. तर पास्ताला काय काय साहित्य लागते बघा. आता मी गॅस पेटून इथं कढई ठेवलेली, राई टाकलं, जिरं टाकलं, कांदे टाकून घेतले आणि कांदे छान मस्त असं परतून घेते. रोज रोज पोहे वगैरे खाऊन असा कंटाळा येतो ना, तर असं काहीतरी बनवायचं नवीन. तर म्हटलं चला आज पास्ताच बनवूया. त्यासाठी आता इथं लसणाच्या 2-4 पाकळ्या तुकडे करून टाकले. त्यानंतर एक टमाटा बारीक चिरून टाकलेला आहे, तो पण आपल्याला इथं छान मस्त असं परतून घ्यायचा आहे. तर आता छान मस्त परतून झाल्यानंतर थोडंसं आपल्याला इथं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण असं मस्त मॅश होऊन जातं त्यासाठी. तर आता हे पण परतून घेतलेलं आहे आपल्याला इथं आहे ना. आता मी पास्ता उकडून घेतलेला आहे. उकडलेला पास्ता आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. पास्ता पाण्यामध्ये उकडून घेतलेला आहे मी आणि गाळणीमध्ये टाकून मस्त गार पाणी टाकून घेतलं होतं त्याच्यावर. त्यानंतर आपल्याला इथं आहे ना सोया सॉस टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चिल्ली सॉस, त्यानंतर टमाटा सॉस, थोडीशी चटणी टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला. अशा प्रकारे पास्ता मी तो नाश्त्यासाठी बनवलेला आहे. आता वरून आहे ना कोथिंबीर मस्तपैकी असं टाकायची आहे. अजून थोडी कोथिंबीर आता मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे आपला हा पास्ता इथं तयार झालेला आहे.
तुम्ही बघू शकता, खायसाठी आपला पास्ता इथं पूर्णपणे रेडी झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये टाकून घेते. थोडासा आपल्याला इथं पास्ता मसाला टाकून घ्यायचा आहे, तो पण मिक्स करून घ्यायचा. मिक्स झाल्यावर बघा, आता आपल्याला इथं आहे ना एका प्लेटमध्ये पास्ता घ्यायचा आहे खायला. अशा प्रकारे प्लेटमध्ये मी पास्ता घेतलेला आहे. वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची, थोडीच आहे. मस्तपैकी पास्ता आपला इथं रेडी झालेला आहे. तर चला या सर्वजण नाश्ता करायला. तर म्हटलं आता दुपारी पण भाजी नव्हती, भाजीचं खूप टेन्शन आलं होतं, त्यासाठी मस्त बनवूया म्हटलं आपण सोयाबीन पनीर फ्लावर टाकून मस्तपैकी पुलाव बनवूया. व्हेज पुलावसाठी इथं सर्व काही साहित्य घेतलेले, तांदूळ घेतले. तर मला सर्व साहित्य मी इथं दाखवून घेणार आहे. आता घेतले तर सोयाबीन, पनीर, फ्लावर, तिखट मसाला, हळद, कोथिंबीर, लसूण, मिरच्या, शेंगदाणे, टमाटे, कांदे असे सर्व काही साहित्य इथं घेतलेलं आहे मी. तर आता गॅस पेटून कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये 2 पड्या मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. सर्व साहित्य जवळ ठेवून घेतलं. तेल आता तापून झालेलं आहे. आपल्याला इथं मी ना अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेतली. कांदे टाकून घेतलं, थोडं हिंग पण टाकला, शेंगदाणे मिरची टाकून घेतली. ते मस्त परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला आहे ना टमाटे टाकून घ्यायचे, सोयाबीन टाकून घ्यायचे आणि हे सोयाबीन थोडेसे पाण्यामध्ये काढून घेतलेले मी, मीठ टाकून पाण्यामध्ये थोडं उकडून घेतले. त्यानंतर बटाटे, पनीर, फ्लावर पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व साहित्य टाकून व्हेज पुलाव खूप छान आणि खूप टेस्टी लागतो. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर तिखट, मसाला, हळद 3 वस्तू टाकून घ्यायच्या. थोडी कोथिंबीर टाकते. आता मस्त मिक्स करायचं. आता जे काही तांदूळ धुतले ना ते टाकून घ्यायचे. पाणी साईडला गरम करून ठेवलेलं आहे. आधी आहे ना तांदूळ मिक्स करून घ्यायचे. आता आपल्याला आहे ना गरम केलेलं पाणी इथं टाकून घ्यायचं. छान मिक्स करून आपल्याला इथं कुकर लावून घ्यायचं आहे. खूप छान मस्त मिक्स केलं गेलं. परत वरून अजून कोथिंबीर थोडीशी टाकून घ्यायची. आता ना इथे उकडी आल्यापर्यंत आहे ना मी ताट झाकून घेतला होता. मी इथं ताट झाकून ठेवला होता, पण तो आता मी काढून घेतलेला. आता आपल्याला आहे ना इथं कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे.
तर चला बघूया आपला पुलाव खाण्यासाठी तयार झाला की नाही. आपला पुलाव आता खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता मी एका प्लेटमध्ये घेऊन खाऊ शकते. तुम्ही लोणच्यासोबत किंवा कोल्हापुरी ठेचा येतो तो पण असतो माझ्याकडे, पण आता नाही आहे, तर मी लोणच्यासोबतच खाणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आणि असा पुलाव तुम्ही सुद्धा बनवू शकता आणि नक्कीच बनवून बघा, खूप छान खूप टेस्टी बनतो. चला आज पुरता एवढेच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.